नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट, आनंदाची अपडेट. आजपासून तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपयेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. अपडेट पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. आजपासून तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. पहा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. आता हा निधी कधीपासून वितरित होऊ शकतो पहा. आजपासून तुम्हाला या योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो यायला सुरुवात होणार आहे. लवकरच उद्या किंवा परवापासून येऊ शकतो. तुमची कमेंट येणं गरजेचे आहे की तुमच्या खात्यावरती पैसे आले असतील तर पैसे आलेत किंवा नाहीत हे कमेंट करा, म्हणजे आपल्या या लाभार्थ्यांना सुद्धा समजू शकेल की आपले पैसे आलेत की नाही. पाहू शकता इथे सुद्धा सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. सन्मान निधी पंधराशे रुपयाचा असणार आहे. तर पहा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही बातमी सर्व मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.